जरा ऋतू बदलला की हवा बदलली की आपल्याकडे हवा पाण्याच्या गप्पा सुरू होतात. यंदा म्हणावी तशी थंडी नाही, यंदा थंडी जरा जास्तच आहे, अशी वाक्य ऐकायला मिळतात. किंवा उत्तर भारत गारठला व थंडीमुळे हीटरच्या मागणीत वाढ अशा बातम्याही वाचायला तुम्हाला मिळतात. पण हा हिवाळा दरवर्षी येतो कसा किंवा थंडी नेमकी कशी पडते आणि थंडीची लाट म्हणजे काय असे प्रश्न तुमच्या मनात येत असतील. आपली पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी चोवीस तासामध्ये पूर्ण करते. त्यामुळे कोणत्याही वेळेला पृथ्वीच्या अर्ध्या भागात दिवस तर अर्ध्या भागात रात्र असते. पण ही पृथ्वी काही सरळ स्वतःभोवती फिरत नाही. आपली पृथ्वी एका बाजूला साडेतेवीस अंशामध्ये कललेली आहे हे तुम्ही वाचलं असेल. ही अशी साडेतेवीस अंशात कललेल्या अवस्थेतच पृथ्वी सूर्याभोवती फिरत असते. त्यामुळे पृथ्वीचा जो गोलार्ध सूर्याच्या जवळ असतो त्याच्यावर सूर्याची थेट किरणं पडतात आणि जो लांब असतो त्यावर तिरपी किरणं पडतात. आता जिथे थेट किरणं पडत असतात तिथं उन्हाळा आणि जिथं तिरपी किरणं पडतात तिथं हिवाळा, म्हणजेच तिथल्या लोकांना थंडी वाजायला लागते. आता आपण सूर्याची किरणं थेट पडल्यामुळे आणि तिरपी पडल्यामुळे काय फरक पडतो याचा विचार करू. जेव्हा एखाद्या वस्तूवर अगदी थेट किरण पडतात अगदी थेट किरण पडतात तेव्हा कमी जागेवर ऊर्जेचं केंद्रीकरण होतं आणि साहजिकच साहजिकच तिथलं तापमान वाढतं. उन्हाळ्यात हेच तर होत असतं आणि जेव्हा तिचं किरण तिरपी पडतात तेव्हा ती किरणं जास्त जागा व्यापतात आणि ती ऊर्जा विभागली जाते, म्हणजेच उन्हाळ्या इतकी ती तीव्र नसतात. आपल्या भारत देशाचा विचार केला तर मान्सूनचा पाऊस पडून सगळा पावसाळा संपला की आपल्याकडे हिवाळ्याला सुरुवात होते. सूर्याची किरणं तिरपस पडू लागतात आणि दिवस लहान होतात आणि रात्री मोठ्या होतात. आपल्या देशाचा बहुतांश भाग उष्णकटिबंधात असल्यामुळे आपल्याकडे कडाक्याची थंडी नाही पडत. पण जसं जसं आपण उत्तरेला जाऊ तशी ही थंडी वाढत गेल्याचं दिसून येईल. दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये पारा थोडासा उतरतो, पण उत्तर भारतात मात्र चांगलीच थंडी पडते. आता आपण हिवाळ्यात जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश व उत्तराखंडमध्ये बर्फ का पडतो हे पाहूया. तर याचं थोडक्यात उत्तर असं आहे की थंडीच्या लाटेचा उगम वेस्टर्न डिस्टर्बन्समध्ये आहे. भूमध्य समुद्रावर तयार झालेली कमी दाबाची क्षेत्र सरकत सरकत इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तान अशी येत भारताजवळ येतात. इथं आपला हिमालय पर्वत त्यांना अडवतो. मग त्या वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या उत्तरेला जावं लागतं. पण तरीही काहीही वेस्टर्न डिस्टर्बन्स उतरा हिमालय उतरायचं ठरवतात. मग काय, हे गोल गोल फिरणारं वारं उत्तर भारतातील थंड हवा आणि अरबी समुद्रावरची बाष्प असलेली दमट हवा एकत्र आणतात.
त्यामुळे हवेतल्या बाष्पाचं रूपांतर पावसाच्या पाण्यात किंवा बर्फात होतं. यामुळेच उत्तर भारतातल्या जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश व उत्तराखंडमध्ये बर्फ पडतो. आता हे वेस्टर्न डिस्टर्बन्सचे जर स्ट्रॉंग असेल तर त्याचा परिणाम महाराष्ट्रापर्यंत दिसून येतो. आपल्याकडे काही जिल्ह्यांमध्ये कधी कधी हिवाळ्यात एकदम तापमान उतरतं. याचमुळे जर किमान तापमान सामान्य तापमानापेक्षा चार अंशांनी खाली आलं तर त्याला थंडीची लाट आली असंही म्हणतात.